सकाळ सकाळ कपडे धुते या आणि आपल्या
आईस केक आहे, लवकर इरगळ पटकन तोंडात टाक.
बया कसं चालू आहे.
हम्म.
हा.
हम्म.
आता एवढा अंधार आहे तुम्ही माणसानं कुठे आहे? जिंतीमध्ये आहे आम्ही. तर पांडू गेला तर तिकडं कार्यक्रमाला, कार्यक्रम करून आला इथं. तुला माहित नव्हतं बड्डे हाय माझा काय?
अरे काय ध्यानातच नाही मला.
कसं ध्यानात राहीन तुला रे?
अरे कार्यक्रम होता तिकडं, सांगोल्याला गेलतो, इकडं होतो काय.
स्टेटस बघितलं नाही काय तो?
तेव्हा स्टेटस ठेवलं होतं तेव्हा काय.
रातच माझ्या बायकोने ब केक आणला, केक कापला, सरप्राईज दिलं. रात्री स्टेटस ठेवलं. सकाळी परत सर लोक आले, त्यांनी पण केक वगैरे कापला.
रात्री प्रियंकाला मी अकरा वाजता फोटो पाठवला तर फोन केला मला
आणि ताईचा एकच
कोण?
झोपेत, त्यांचं एकट्यांचा फोटो असेल पाठवा, मी तिला तेच फोटो पाठवलं
हम्म.
हा आणि ताईचं एकच बावडे ये बावडे ये,
तुझं.
हम्म.
दाजीचं इकडे ये इकडे ये, केक कापायचा आहे केक कापायचा आहे.
तू केक कापायसाठी एवढं लांब.
हा मग मग जाऊ दे म्हणलं. मग काय कोणा इकडे बघ, बारामतीतले दोन तीन मित्र येते, त्यांनी केक घरी पण आणून दिला, मला पण विश केलं.
नाही रे.
आणि आता पण मित्रांचं मेसेज आला आणि शेटफळला पण पोरांनी बोलवलं होतं तिकडं पण.
हो.
समजा सोडून पहिलं आपली माता म्हणून इथं मी आलो. म्हणलं कसं इथं आल्यानंतर तू पण तिकडं यायची, केक कापण परत डबल डबल.
हम्म.
आता झाला उशीर तर आता मुक्कामाला पण इथं थांबणारच आहे मी. तू जाणार आहे का? थांबणार आहे?
जाणार आहे.
थांब की.
कृष्णाचा हात
दाजीन मटण पण आणलं माझ्यासाठी, माहिती का? ते झालं का? हा आता जेवण बरं.
आधी केक कापून घेऊ की.
आता दाजी पण गावात जाऊन तुम्हाला सांगतो. ताई काय काय केली तू तयारी? आमरसन काय?
रस केलता तुला दिलत ना मागाशी, ज्या मी फोटो घेतलेत ना रस.
हा रस केला, आमरस वगैरे, ती कुरवड्या भातवड्या
कुठे आहे?
हं?
हे ती केल्या तिने, चपात्या हे ती.
निम्यात तर त्यात आळ्याच असते ना.
नाही, सगळं चांगलं बघून घेतलं. रस केलता, कुरड्या तळलेल्या, पापड्या तळलेल्या, चपाती केलेली, भाजी केलेली,
हम्म
होय.
बरं असू दे.
सुकी तिखट.
आता इकडं दाब, इकडं दा इकडं दाब.
तुला जेवण करून जा म्हणलं, तू आला नाही इकडून.
दाजी गावात गेलं माझ्यासाठी तुम्हाला सांगतो केक घेऊन आल्या तर बार कसं माहिती खायलाच कोण आहे आता काय बार का आपण मोठी काय लय केक खात नाही.
जीवाला मोठा जीवाला.
आता कृष्णा ओमड्या ही ती असती तर मोठा केक आणला असता.
आता पदर करला असता.
आणि इकडं शंभू
नका असं तू करला.
मी ताट केलेलं दाखवलं नाही.
शंभू जेवायला आलता बघा परवा दिवशी, एका गीत आला आणि मला वाटलं जेवायला आला बाबा दोन तीन दिवस.
कालच.
होय दाजी, मी म्हणलं दोन तीन दिवस ह्याला खवळलं त्या दिवशी, म्हणलं जेवाय काय याय नाही, पांडू पांडून पूजा तिकडे गेले तर जेवाय काय याय नाही.
केक कापला इकडे.
मी म्हणलं की लका आला शंभू संध्याकाळ जेवाय, कशाचं काय केक कापाय आलता गपचूप.
काल.
बर्थडे करायला
हा बर्थडे करायला मॅडम आणि तीन गपचूपच, म्हणजे तरी म्हणलं हे कसं काय आला.
लगा ही काय लावलं रे
आणि मी अंड्याच्या पोळ्या करायला लावल्या प्रियंकाला, केलतंय
पट्टी साईडला
बावड्या?
का?
अरे काय लावलं याला?
केक लागतो ना.
केकला पट्टी लावली ती चमकावून.
अरे हे असं ही हो हो नाही आपल्याला क्रीम म्हणून खाचीन फिचीन बाबा
आईस केक येतो नाही म्हणून राम.
असू दे. आणि आता ताईचा तुम्हाला सांगतो इकडं टीव्ही पण जोडून दिलाय.
ए एक बावड्या केक खाऊ दे थोडा, चल मी कापून दे त्याला ओवळत आहे, चल लवकर.
असंच ताई
ओके, कापायला लागला वरच चिमणीचं मोठं हाणलं ह्याने. घरात बघ, घरात बघ, घरात बघ.
अयो
कृष्णाची जागा चालवतो आता मी.
हा.
बस
ओमाच्या कृष्णाच्या असे बोट घालते आता.
<laughs>
ते ताईने असं ताट वगैरे केलं इकडं. आणि किती वाजले त्या?
साडेआठ नाही, साडेनऊ.
हा
साडेनऊ. दाजी लवकर घ्या.
काय झालंय आता ताईने ओवळून घेतलं दाजीने आणि पांडूने पण.
आधी. अरे लय मेणबत्ती पशी नेऊ नको, पुढे दिव्यापाशी आहेस की.
पण कशामुळं तुम्ही ओवळला सांगा बरं दाजी?
काय आता बाया बाया कमी पडल्या, आता काय करायचं?
बाया कमी पडल्या म्हणा की. आणि केलं आता संध्याकाळ होऊन गेली, एवढ्या रात्री बड्डे केला.
रानातले होते.
मी गपचूप एकटाच आलो इकडं निघून, ती पांडू तिकडं आला, घरच्या घरीच केला इथं बघा.
साधा आपला छोटा मोठा.
मस्त पण झाला, काय नाही. दाजीचं प्रेम बघा माझ्या. तर पावसा पाण्याच्या गावात गेलं, घेऊन आलं, पांडू पण आला तिकडनं. चलताय केकचा.
Happy birthday.
Priyanka जाऊ ना म्हणत होती मला, मागच लागलो धरलो.
म्हणत होती कालच म्हणत होती नाही सकाळी तुम्ही नाही जायचं आज नका जाऊ किंवा ताई आज का बोलवतात.
हो हो लावतच नव्हती मला. हा अगं येतो म्हणलं लगेच जाऊन. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता रात्री बड्डे वगैरे झाला, सकाळ झाली आणि रात्री तुम्हाला सांगतो पांडूला पण इथं ठेवून घेतलं, जाऊन दिलं नाही. इकडं बघा शेतकऱ्याचं जेवण कसं आहे. इकडं ताई <laughs> ताई आपले म्हणजे शेर ठिकाणी थेंबा थेंबाचा विचार केला जातो. एवढं जर पाणी सोडलं तर तुम्हाला सांगतो महिन्याचा पगारच बिल यायचे, असं काम आहे. पानपट्टी असं काम आहे. तिथं मनमोकळी कपडे धुवायचे आणि आंघोळ पण करायचे, बघितलं का? आणि काय नाही ह्याच्या बघा असा धंदा इकडं चालू आहे. इकडनं असंच इकडं तुम्हाला सांगतो, <clears throat> इकडं शेताला पाणी पण दोन्ही पण काम होऊन निघते ते. तर इकडं आता जायचंय बारामतीला. तर ताई दाजी पण यायचं म्हणतात ती, कारण शंभूला मोबाईल घ्यायचा म्हणजे विचार चालू आहे, आयफोन घ्यायचा आहे त्याला ब्लॉग बनवण्यासाठी. त्याचे व्हिडिओ पण ती ब्लॉग काय बनवणार नाही, ॲड बनवणार आहेत पूर्ण. त्याचा पहिला पण चॅनल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा दाजीचा आमचा कांदा, हा कांदा एवढा आहे ना की नासून गेलेला कांदा आहे, यामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि कितीतरी वेळा दाजीने हे झाकू झाकू ठेवला, पाऊस आला की झाकला, ऊन पडलं की उघडला, पाऊस आला की झाकला, नुसतं त्यांची धावपळ मी बघायचो. आज हा कांदा पूर्ण खराब झाला पूर्ण. कुठल्या आशेने शेतकऱ्यांनी सांगा बरं शेती करायची, त्याला खुरपण्यापासनं, पाणी घालण्यापासनं, पेरणीपर्यंत, औषधापासनं, जे काढण्यापर्यंत, त्याची एवढी निगा राखण्यापासनं एवढं करून पण शेवट असा दगा दिला तर काय करावं त्या शेतकऱ्यांनी सांगा. एक दाजीचा कांदा म्हणून आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं हेच रडगाणं आहे, उदाहरण आहे, बेकार वाटतं असं. दुसरी गोष्ट अशी, हे आहे जांभळ, पूर्ण पिकून एकदम पकलेले आहे, तर खाली एकदम बघू शकतो सपरण झालेले जांभळे. आता जांभळं तर मला खायची म्हणलं तर मी कशी खातो तुम्हाला दाखवू. हे बघा असं घरच्या घर आहेत हो का, इथं बघितलं हे घर हो का, इथं असं झुमकाच्या झुमकं जांभळं येते, नुसतं हाताने नुसतं बघा असं टच करायचं, असे तोडायचे हो का, असे बघितले काळे भांगार जांभळं एकदम गोड आहे तो, मस्त बघ. हे बघितलं झुमकं झुमकं जांभळं येते, हाताने काढायचे काय ना फटच्या फट खाली लोंबतात. कुठल्या पण फट्या जांभळा काढा, भरपूर जांभळ आहेत. आता दुसरं अजून दाखवायचं मला तुम्हाला. बघा इथं पण असे जांभळं बघितलं, काळीचे काळी टपुरी जांभळं. हं हवा हे हवा. आणि दाजीने बघा शेतकऱ्याचे किती स्वप्न, हे जाळी गोल अशी करून ठेवली, हे गोल जाळी, ह्यामध्ये कांदा टाकायचा होता, पाऊसच उगवला नाही, तो पण नासून गेला. हे जाळी आणली हजार रुपयाची, आणि असं लय अवघड आहे. हो ही पसरण जांभळाची, खाली दाखव जांभळ तुम्हाला. हवा बघा बघा जांभळ बघितले किती जांभळ आहेत. आणि हे तरी काय दावा, हे तर पण हाताने घे बघा, हे असं थोडं काढतो, हे बघितलं नुसतं लकडून गेली जांभळ. हो का, नुसतं लकडून गेलेली, किती पण हाताने घ्या, नुसतं हे थोडं हलवलं टपा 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 पडतात झुमकाच्या झुमका, पूर्ण लकलली जांभळ. हाताने घ्यायचं, हाताने थोडं खायचं मस्त पाहिजे, अशी छान छान जांभळ. चाप्या झाल्या इकडं दाजीचं घर इकडं बघितलं, दारात पांडूची गाडी, पांडू आम्ही जाणार आहे. डोक्यात पण पडतात जांभळ. इकडं आंब्याची बाग आहे, इथं नारळ झाड आहेत, इकडं ही या आपलं सीताफळ वगैरे. आणि इकडं आंबं पण लय गोड आंबा आहे तिकडं, माहिती आहे का, असं गोड आंबा आहे ना, तर ते खाल्ल्यानंतर साखर खाल्ल्यावरच आहे, पिकल्यावर तर मग मग विशेष खोल. इकडं बघा, इकडं बहिमग हे दाजी लावतात मस्त बाई, शेंगा उकडून भाजून शिजून खायच्या. बाकी इकडं रान आहे खाली, इथून तिथं आता पाऊस पडल्यामुळे पेरणे काय नाही. असं नियोजन रात्री बड्डे केला मस्त बाई ताईने दाजीने माझा. आता निघालो आम्ही पूर्ण ऑल फॅमिली बारामतीला. प्रियंकाचं पण दोन तीन कॉल आला होता, म्हणजे या लवकर, ओमला कृष्णाला शाळेला घालायचं, त्यांचं नियोजन बघायचं आता कसं आहे. आता खर्च पाणी वाढणार आहे आमचा, कारण गेल्या वर्षी नुसतं राध होते तिथं बच्चं ही, पण आता ओमला सुद्धा शाळेला घालायचं म्हणजे डबल वाढलं. भाऊ कुठं घालतोय काय, युपीला घालू असं वाटतंय. बाकी तर हे असंच बघ का रस्ता आहे आणि लय बेकार रस्त्यात गाडी खालती त्यांनी रात्री. बघ दाखवतो बाबा, चिकोल पूर्ण चिकोल, वर डांबरावर जाणार रस्ता पूर्ण चिकोल. कसं जायचं सांगा. पाठीमागं ते. बरं चला आता बारामतीत गेलं तुम्हाला तिथलं नियोजन दाखवतो कसं आहे काय.